आता इथं प्रश्न विचारलाय की खोडव्यातील पाला जो आहे तो पाचट लवकर कुजवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे. खोडव्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, पाचट कुजवण्याचा काल आहे जवळपास नव्वद ते शंभर दिवसापर्यंत. नव्वद ते शंभर दिवसापर्यंत जर पाचट शेतामधले कुजलं तर आपल्याला परत मशागतीची कामं पण करता येतात. तर ह्याच्यामध्ये पाचट कुजण्यासाठी काय करायला लागते, पाचट कुजण्यासाठी पहिला आता इथं तुम्हाला दिसतंय की आहे असं मोकळं पाचट ह्या दोन सऱ्यांमध्ये दाबून घेतलं आणि एक सरी मोकळी गेल्या. खोडव्यामध्ये जिथं तुम्हाला पाचट कुट्टीचं उपलब्ध नाही त्या अशा ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, अशा ठिकाणी तुम्हाला एक सरी अशी ही पूर्ण गॅप ठेवायची आहे आणि ह्या सरीतलं पाचट आणि ह्या सरीतलं पाचट तुम्हाला इथं गा गाडायचं, म्हणजे ह्या सरीमध्ये पाचट घातलंय, ह्या सरीमध्ये पाचट हे केले. अशा पद्धतीने हे पाचट दोन सरीमध्ये दाबून घ्यायचं आणि जी मोकळी सरी दिसते तुम्हाला इथं त्या ह्या मोकळ्या सरीमध्ये आपल्याला मशागतीचं काम करायचं आहे. हे एक एक पद्धत झाली. दुसरी पद्धत, ज्या ठिकाणी पाचट कुट्टी करायची मशीन आहे अशा वेळेला मग सलग सऱ्यामध्ये तुम्हाला पाचट ठेवायचं, म्हणजे इथं पण ठेवा इथं पण ठेवा, सगळ्या सऱ्यामध्ये पाचट दाबा आणि फक्त ही खुडकी जी आहे ही खुडकी आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे पाचट आपल्याला दाबून घ्यायचं आहे. मग हे कुजवण्यासाठी काय करायचं, एकरी दोन बॅग युरिया आणि दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट तुम्ही ह्या पाचटावर टाकलं आणि जर ड्रीप असेल तुमच्याकडे तर हे ड्रीप तुम्ही इथं हातरून घ्या आणि ड्रीपच्या सहाय्याने पाणी द्या, नसेल तर तुम्ही पाटानं पण पाणी देऊ शकताय. हे पाचट चांगलं कुजायला मदत होणार आहे. आता मार्केटमध्ये बरेच जीवाणू पण उपलब्ध आहेत, पाचट कुजवणारे जीवाणू, तर त्याचा वापर तुम्ही एकरी दोन लिटर या प्रमाणात पाण्यात मिसळून जर फवारणी केली आणि परत नंतर पाणी दिलं, चांगला ओलावा जर तुम्ही मेंटेन केला तर हे पाचट तुम्हाला जवळपास पंचेचाळीस पन्नास दिवसामध्ये पन्नास टक्क्यापर्यंत कुजून जातं आणि नंतरचा पुढचा कालावधी तुम्हाला सत्तर ऐंशी दिवसापर्यंत मशागत करावी लागते, त्यावेळेस हे पाचट तुमचं बऱ्यापैकी कुजून जातं आणि त्याचा फायदा आपल्याला शेतीला होतो. अशा पद्धतीनं पाचट कुजवण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्न करणं प्रयत्न करणं गरजेचं आहे.